जर आपण पाहिलं तर वरिष्ठ पातळीवर सध्या महायुती आहे, परंतु सध्याच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये स्वतंत्रपणे लढण्याचा विचार वाड्यामध्ये शिवसेना एकनाथजी शिंदे साहेबांचा किंवा शिंदे गटाचा आहे, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, आम्ही स्थानिक खासदार सवरासाहेब यांच्याशी बोललो होतो. इथले ज्येष्ठ नेते बाबजी काटोले सर जे आहेत यांच्याबरोबरही आम्ही 15 दिवसापासून या युतीच्या बाबत बोलत होतो. व्हावा ही आमची प्रामाणिकपणे इच्छा होती आणि सरकार देशामधलं NDAचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे आणि वाडा नगरपंचायतीमध्ये सुद्धा ती व्हावा युती असा प्रामाणिकपणे आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी प्रयत्न केलेला आहे. आमचं शहर जिल्हा उपप्रमुख, तालुका प्रमुख आणि सर्वांनीच, मी स्वतः बोललेलं आहे, परंतु त्याला यश येऊ शकला नाही. त्याच्यामुळं ही निवडणूक जी आहे ती शिवसेना या शहरामध्ये स्वबळावर लढत आहे.